मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांचा ताफा आपण पाहू शकतो नारायणगावमध्ये एस टी स्टँडपासून चाललेला आहे. प्रशासनाने अतिशय उत्तम सोय केलेली आहे. विशेष म्हणजे ज्या खाजगी वाहनं आहेत त्यांची गर्दी सुद्धा हटवण्यात पोलिसांना आता दमछाक होत आहे, दिसताना दिस दिसत आहे. कार्यकर्तेही कार्य काम करताय, कार्य कार्यकर्ते का याला ट्रॉफिक काढण्यामध्ये आलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांचा ताफा आता मुंबईकडे रवाना होताना दिसत आहे. सकाळी सात पासून येथे लाईन लागलेली आहे. विशेष म्हणजे या कार्यकर्त्यांना चपात्या वगैरे असतील तर कार्यकर्ते देत आहेत. मोठी गर्दी इथं स्टँडवर आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी केली आहे. नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीनं आणि समस्त ग्रामस्थ नारायणगावकरांच्या वतीनं स्वागताची जय्यत तयारी केलेली आहे. मोठा हार तिथं आलेला आहे. तिथं पोलीस वगैरे उभे आहेत, कार्यकर्ते सुद्धा जमलेले आहे. आणि ही जी लाईन आहे हा ताफा प्रचंड मोठा आहे. बीड असेल, उस्मानाबाद असेल, नांदेड असेल, येथून लोक तिथं आलेले आहेत. आता ते मुंबईकडे रवाना होणार आहे. आज त्यासाठी आपलं जे मोठं मार्केट आहे ते सुद्धा बंद केलेलं आहे. ही सर्व बारा वाजेपर्यंत, एक वाजेपर्यंत ही जी गर्दी आहे ही सर्व मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी इथं उभे आहे हे आपल्याला दिसत आहे. झंझावातसाठी रवींद्र कोल्हे, नारायणगाव.